आता पहिलं काम म्हणजे वळूची तपासणी करणं.
अहो म्हणजे काय डॉक्टर, अहो तेवढ्यासाठी तर तुम्ही आलायसा.
चला मग वळूकडे वळू.
हा
हळू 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 बसा बसा बसा.
म्हणजे काय काय झालं
बसा बसा.
नाही माझे काय ऐकाल का, वळूची तपासणी करायची,
बोला ना.
हा पॉइंट आहे.
पण वळूला शोधायचं कुठनं?
अहो काय वळू ठेवला असेल तिथं.
घ्या पाटील.
अरे पण काय झालं?
काय झालं कुणास ठाऊक?
सांगा पाटील, तुम्ही समजून सांगा. अहो डॉक्टर साहेब, वळू काय एका जागी बांधून राहतो का? सबंध दिवसभर गाय रानामध्ये चरत असतो.
मग काय करावं म्हणता?
तुम्ही आज निवांत आराम करा.
हा, आज मस्त पैकी कोंबडी कापूया जेवाया.
तीर्थ घ्यायची सवय असेल तर त्याचाही बंदोबस्त करू. नाही आपल्याला काय वांधा नाही, नाच गाण्याचा काय हिशोब नाही. तुमच्या चेहऱ्यावरून तसं वाटतं म्हणून म्हणतो. आ?
छे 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 छे, आज दमलोय फार.
हा मग आज नुसतंच लांबडवा.
मग असं करू, उद्या सकाळी आमची कार्यकर्ते मंडळी आहेत, वळूचा शोध घेतील, तपासणीसाठी तुमच्या गावून का हो?
होय हा चालेल चालेल, मी आहे तुमच्या बरोबर.
अहो मग वळूची तपासणी उद्याच करू की.
बर बर बर. पाटील साहेब दमले, Rest house.
हा होय. <laughs> Ram Ram doctor साहेब.
राम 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 राम. अहो फार वेळ झालाय, मला ह्या वळूची तपासणी करून पुढच्या गावाला जायचं आहे.
होय लई वाजलं म्हणता.
मग
आलो का साहेबराव?
कुठे आहेत? अरे वा, नमस्कार
आलो बघा,
राम राम डॉक्टर
नमस्कार.
डॉक्टर वाट बघत्यात.
साहेब, काही व्यवस्था
एकदम छान.
मी उतरलो का?
पण ठीक झालं? बर
बरं साहेबराव, तुम्ही आता आलाय साथ, मी बघतो वळू.
बर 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 येतील आता कार्यकर्ते मंडळी वळू घेऊन. तुम्ही बसा बसा बसा, इकडे बस इकडे बस.
असं म्हणता? बरं बरं, हां हां बरं बरं.
बस. पण
एकदम छान.
काय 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 झालं काय म्हणायचं?
वकून वकून बेशुद्ध पडली ती दोघं बी.
काय सांगायचं साहेबराव, आज सगळ्याची अवस्था सगळ्याची अवस्था हीच झाली.
बरोबर, काय खाण्यापिण्याचं काय आलं काय म्हणायचं?
अरे नाम्यात तो काय दोघं जण वळू धरायला गेले.
बर,
हाव, त्याच एवढी घाण वास मारत होती की एक पाऊल बी मोरे टाकवत नव्हतं.
असं बघा असं.
साहेबराव, हे नाम्यान तो क्या दोघ जण म्हणाले तुम्ही इथंच थांबा, आम्ही आज जाऊन बघून येतो. आणि परत आले ते वखतच आले.
अरे कशाला?
कसं काय आपल्या गावचा वळू मरून पडला होता आणि कुजून कुजून इतकी घाण येत होती की.
हं? काय कुजला होता? म्हणजे मेला असला पाहिजे नक्कीच.
त्याशिवाय कसा कुदल? हो बरोबर.
अहो, माणसाला त्याचं एक मिनिट थांबता येत नव्हतं. आम्ही म्हणून त्यातनं बाहेर आलो. साहेबराव आम्ही आज जाऊन
बस बस बस, जा चला, ते चहा करून दे, सूट घालून चालू. जा जा.
चाय आतमध्ये.
चला चला.
कुजलाय त्या अर्थी वळू मरून चार पाच दिवस तरी झाले असतील बघा.
आता आम्हाला काय माहित, मला असं वाटतं तुम्ही स्वतः बघा आणि खात्री करून घ्या.
अहो, मी कसली खात्री करून घेऊ? आता मेलेल्या वळूला बघून मी काय करू? आता तुमचे एवढे साक्षीदार असताना आणखी परत मी तिथे जाऊन मला ओकायची काय गरज हो?
ते तुमचं तुम्ही बघून घ्या, वळू दाखवायची जबाबदारी आमची. हो.
अहो साहेबराव, तुमचा शब्द आम्ही कसा खोटा मानायचा?
आमच्या गाय रानात इखारी जनावर फारच, एखादं चावला असेल दुसरं काय.
साहेबराव, तुम्ही म्हणता तेच खरं असणार बघा.
हो.
रिपोर्ट लवकर तयार करून मला निघायला हवं.
हो, हो, अगदी अगदी.
चला.
आजची आंघोळ झाली म्हणायची राव. चला चला. गावकरी बंधुनो आणि भगिनीनो,
सगळ्या माय बहिणी विरुद्ध पार्टीच्या सभेला गेल्या.
आई तर नुसतीच बापी मंडळी आहेत.
शांत व्हा.
पुढे
शांत व्हा. हा बघा, लोकशाही ही आपली आई आहे.
बोला.
बाप कोण?
ज्यांना कुणाला या सभेमध्ये शांतपणे ऐकून घ्यायचं नसेल त्यांनी चालतं व्हावं.
चला.
आमच्या प्रगती संघटना या पक्षामध्ये कुणीही बाई नाहीये. आमचा मर्दाचा पक्ष आहे आणि आपलं गाव बी मर्दाच आहे. तेव्हा तुम्ही जर खरे खुरे मर्दा असाल तर
नामर्दावानी माझ्या पोराला म्हणजे निवृत्तीला आणि त्याच्या पार्टीच्या मेंबरासनी मत देऊ नकासा. आजपासून
विकास संघटना पोटच्या पोराप्रमाणे गावचा सांभाळ करील.
द्रुपदबाई खाली बसा, खाली बसा.
माझं भाषण संपलं नाही.
अहो एकेकाने करत असते भाषण.
हा, तर मी काय म्हणत होते, घरात आणि शेतात राबणारी माणसं आमच्या संघटनेत आहेत, तेव्हा आमच्या म्हशीला मत द्या.
म्हशीला मत देऊन तुम्हाला काय मिळणार आहे?
काय मिळणार आहे?
शान मिळणार आहे. काय बोला, पण आमचा वस्तारा म्हशीला भादणार आहे.
त्योच वस्त्रा त्यांची हजामत बी करील.
हा तवा आम्हाला म्हशी झालं की तवा म्हशी मोर फुली करा.
टाळ्या वाजवा.
विकास संघटनेचा विकास संघटनेचा.
इथवर मजल गेली कारभाऱ्यांची, आता धावते चिंगा.
माझ्या पेशंटांनो,
आईला सगळ्यांना एकदम आजारी पाडतोय.
हा माझ्या बंधू भगिनींनो, माझ्या बंधू भगिनींनो, गेली कित्येक वर्ष मी निवडणुकीत पडत होतो.
वा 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 वा.
चांगलं.
नामदेवराव, निवृत्ती बुवा आणि पद्मश्री तुकाराम.
सर्वश्री म्हणायचं असेल.
येडाय.
काय झालं काय?
हा, तुम्ही
काय नाही, चालू दे.
नाही नाही, चालू दे, चालू दे.
यांच्या अपार कष्टामुळे यावर्षी नगरपालिकेत मी निवडून आलो. सांगायचा मुद्दा म्हणजे आमच्या वस्त्राची धार ही लोकशाहीची धार आहे.
ही बघा प्रगती संघटनेची लबाडी.
दुर्पद दुर्पद भांडी ही बघ.
मतदारांनी वाटण्यासाठी त्यांनी आणलेली ही
आणि ह्या साड्या,
या साड्या त्या आम्ही पळवल्या आणि
निवडणुकीनंतर गरीबासनी वाटायला.
अरे बांगड्या भरा तुम्ही, बांगड्या.
बांगड्या काय भरा, बांगड्या आणि चोळ्या दोन्ही बायकोनी पळवल्या.
तुम्ही दोघही नालायक.
लुगडी आणि भांडी लपवली होती ती पण पळवली.
अरे गोकुळातल्या गवळणीवाणी परिस्थिती केली बायकांनी तुमची. तुमच्या साड्या चोळ्या पळवल्या. अरे आता मतदारांना काय द्यायचं, निवृत्तीला काय सांगायचं? मला वाटलं तुम्ही छान आहात. तुम्ही दोघही वळू आहेत, वळू.
हाच तो गावचा वळू. हा मेला असा गुराच्या डॉक्टरनं रिपोर्ट केला.
माझ्या नवऱ्यानं आणि नामदेव सातपुत्यानं त्या डॉक्टरला फसवलं.
थांब दुर्पदे, खरं म्हणजे ह्यो वळू त्याने म्हसवडला नेऊन इकला होता.
मरते.
बरोबर आहे. तेव्हा अशा पार्टीतल्या माणसाला मत देऊन तुम्ही आपलं मत फुकट घालवू नका.
बरोबर आहे, बरोबर आहे वकील साहेब. तवा असल्या अट्टल चोरासनी
हा वळू आपल्या अंगावर येणार दिसतोय बहुतेक. बायकोला डोकंच कमी तिच्या वांग्यात.
त्या वळूला जास्त असेल.
आता असंच मोर जाऊया या रस्त्यानं. चला
सावित्रीबाई बाहेर या. अहो सावित्रीबाई, आमच्या ते दुर्पदाबाई आहेत ना.
तू ते म्या बोलते ना, तू थांब. आपली दुर्पदा निवडणुकीला उभी आहे, तिलाच मत द्यायचं.
आणि तिची खून म्हस आहे, ध्यानात ठेवायचं. हा
वस्त्रवाल्याची मत द्यायची नाही.
अजिबात द्यायची नाही, म्हशीलाच द्यायचं.
चला चला मोरं.
आता. आता कुठं जायचं गं?
कुणी बी काहीतरी सांगल, ऐकायचं नाही बरं का?
लक्षात ठेवायची.
अहो पाटलीनबाई, मी काय म्हणत होते, आमचे हिने आहेत की नाही अं, निवृत्ती पाटील, त्यासनी तुम्ही मत देऊ नका असं म्हणायचं.
म्हणून ठेवी
म्हशीला मत द्या म्हणजे मला.
आणि म्हशीच्या चित्रावर शिक्का मारा.
घरातल्या गड्या माणसाने सांगायचं,
हा, हा, हा. चला मोर्चा घरात जाऊया. चला, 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 चला. तिथं जाऊन आता मत मागू.
ठेवा म्हणजे झालं.
तेरे भी चुप, मेरे भी चुप, तेरे भी चुप, मेरे भी चुप.
तुम्ही तेवढं बायकासनी एको एको सोडा, मी आहे बाहेर बघतोय बरं का.
मालतीबाई गुळवणी.
शिक्का नीट मारा बाई.
उदाबेन शाह, चंदू विटेकर.
चित्रावर नीट मारा.
पांडुरंग शेवाळे.
बघा बघा ऐका ना.
इकडे.
हा, फोन चालू आहे. तुम्ही दर दहा मिनिटांनी फोन करत चला. हा निवृत्तीनाथा, धीर सोडायचा नाही. अजून निकाल हाती यायचे.
पण त्यांचे पाच लोक निवडून आले.
अरे पण आपले बी पाच निवडून आले. येळ गेलेली नाही, पारड कवा बी फिरू शकते.
आता पाचाच्या वरती त्यांचे निवडून नाही येणार.
ए, तुझ्या बायकोचं काय झालं?
बायकोचं काय घेऊन बसलायस? अरे अशा म्हशी जर निवडून यायला लागल्या तर लोकशाहीचं वाटोळ होऊन जाईल.
मी आता राहिलेले निकाल तुम्हाला वाचून दाखवतो. महिपत सखाराम बोखरे पाच हजार सातशे तीनशे मतं जास्त मिळून निवडून आले.
इकडे या साहेबराव, जाऊन सांगा महिपती बोकरे साडेतीनशे मतांनी निवडून आला म्हणून.
यशवंत हरी कोकाटे पाच हजार आठशे चारशे मतं जास्त मिळवून निवडून आले.
साहेबराव, साहेबराव, अहो महिपतराव भोकरे तीनशे मतांनी निवडून आला.
केवढ्या मतांनी जिंकला तेवढं सांग.
आपले सहा जण निवडून आले.
मी काय म्हणलं तुम्हाला, तुमच्यापेक्षा साहेबरावनं दहावीच निवडणुका जास्त बघितल्या. काय रे
साहेबराव? हो साहेबराव, आपला सातवा उमेदवार निवडून आला.
कोण, मी काय?
तुम्ही नव, यशवंत कोकाटे.
हे पण आपला निवृत्ती निवडून यायलाच पाहिजे.
ए निवृत्ती, आता तू सरपंच झाला म्हणून समज.
झाला म्हणजे काय
व्हायलाच पाहिजे.
अहो आपला निवृत्ती किती मतांना निवडून आला तेवढं सांग.
अहो फक्त दोनशे मतांनी
निवृत्ती
लुगडी धोत्र गेलं, सगळं गेलं.
शांत शांत शांत
नाही वैरी.
बार बार तू शांत शांत शांत.
कसा शांत?
बार बार बार
अंधारी पसरली डोळ्यासमोर.
साहेब, तुक्याची बायको जिंकली.
म्हणजे आता मी गेलो. अरे बापरे साहेब, असं कसं झालं हो?
कर्ज, जमीन, वाडा सगळं गेलं साहेब, सगळं.
एका सगळ्यांचे आठ उमेदवार निवडून आलं आणि आपलं सात.
हा त्याच्या आईला झालं काय? आता गावात मान खाली घालून फिरायची पाळी आली. थोबाड फोडलं पाहिजे.
का बॉम्बला लागला? अजून सरपंचाची निवडणूक व्हायची.
अहो पण त्यांची मेजॉरिटी आहे हो.
मला अजून माझ्यापासून बरंच धडे शिकायचे.
पण मी काय म्हणतो साहेब,
तू गप. मतदार जसे विकत घेता येतात तसं जिंकलेले उमेदवार सुद्धा विकत घेता येतात. त्यांचे आठावरून पाच सहा झाले मग आपण जिंकलोच, मग सरपंच आपलाच.
हो कारभारी, कुठे चाललासा?
घरात.
इकडे या.
कोण
तुम्ही? अदुगर तोंड गोड करा या. अव तुमची बायको निवडणुकीत जिंकली
माहिती आहे.
मग खावा पेढा.
नको मला पेढा. भर सभेत नवऱ्याची बेअब्रू करून निवडून येणारी बायको म्हणजे?
खबरदार वाटेल ते बोलला तर. हलकटपणा तुम्ही केला, मी फक्त लोकांनी सांगितला.
माहिती आहे, कळली तुझी अक्कल.
चिरताय कशा पायी?
कोण? मी कधी?
चला जेवाय चला.
जेवणाच्या गोष्टी सांगते. एक तर नवऱ्याची
अहो पुरणाची पोळी केली चला.
आपले आठ उमेदवार निवडून आले, त्यांचं सात आलं.
म्हणजे आपले एक मेंबर जादा आहे, तेव्हा सरपंच आपलाच होणार.
तवा समध्यानी उद्या सकाळी दहा वाजता सरपंचाच्या निवडणुकीसाठी पंचायतीच्या हापिसात जमायचं.
तू खा गावात, मी खाते चिच्चा. गंगे, मी पंचायतीची निवडणूक जिंकली, पण तू मात्र आता जादा दूध द्या पाहिजे सांगून ठेवते. हा
ए, बरं झालं तू आलास ते.
काय काय झालं? काय गडबड आहे काय?
गडबड काय बी नाही, कुणाला बी माहित नाही आत मेंबर कोंडून ठेवल्यात ते.
कोण मेंबर आहे?
ते तुला काय करायचं, तू पारा दे म्हणजे झालं.
मला कुठं काय करायचं?
उभा राहा.
डोळ्यात तेल घालून पारा देतो.
साहेब, रौपदारान काशा गुरुवाला बंद करून ठेवलंय.
शाबास रपत्या, तू एक काम कर, सरपंचाची निवडणूक होईपर्यंत तिथं कुणाला तरी पहारा द्यायला सांग.
पाऱ्याला ठेवलेला आहे साहेब.
बर, तू एक काम कर, पंचायतीच्या ऑफिस मध्ये जा, निवडणुकीचे निकाल मला कळवा चला
जी. येतो. तर मंडळी, निवडून आलेल्या समजा सभासदांचं पहिल्यांदा मी अगदी मनापासून अभिनंदन करतो. आता या निवडून आलेल्या सभासदामधनं नवीन सरपंच निवडण्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहे, हे समजासनी ठाऊक आहे.
अहो पण पाटील साहेब, अजून आमचे दोन उमेदवार यायचे आहेत.
अहो मग बोलवा की त्यासनी, आता ये का, मला समजत नाही काय साहेब?
हो, नियमाप्रमाणे निवडणूक आत्ताच झाली पाहिजे. फार तर मी तुम्हाला एक अर्धा तास वेळ देईन.
एकदा निवडणूक झाली की आपण पण सुटलो आणि ती मेंबर पण सुटली.
द्रौपदाबाई, आता माझं कसं होणार हो? अहो इकडच्या इकडे मारून टाकलं तर.
आणि काय होणार?
काय
कुऱ्हाडीनं तुकडं करत्या, पोत्यात भरत्या आणि लांब तिथे समुद्रात नेऊन टाकत्या.
असं बोलू नका हो धुरपताबाई.
मरतोस कशानं? एवढं बी कळत नाही तुला?
काय होय
सरपंचाची निवड आहे ना व, म्हणून साहेबरावाच्या पार्टीनं आपल्याला पळवलं.
असं होय, मग आपल्याला सोडत्याल ना मग?
हा येणारा माझा बा तुला सोडवायला, आपणच इथनं सुटायचं.
हा मग
काय ग दुर्पदा गावली का?
बाय काका, आम्ही समधीकडे जाऊन आलो पण दुर्पदा कुठे दिसत नाही बघ.
नाही.
अहो वाजले किती, काय चाललंय काय? म्हणजे आम्ही कोण माणसं आहे का काय आहे? तुमचं तेवढं खरं होय. हे अहो हे काय आहे? हा नाही बघा, आम्ही आता ऐकणार नाही बघा काय चाललंय.
हे पहा, तुम्ही असा गोंधळ करू नका. मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे बरोबर बारा वाजता निवडणुकीच्या कामाला सुरुवात होईल.
चल
हो नो नको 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 बापरे.
उतर उतर की पाठशी
अरे बापरे, अहो लय उंच आहे हो. अरे बापरे,
उतर. आईच्या जन्माला यायला पाहिजे होतास.
अगं बया बया बया, खाली पडलो तर मेंदू बाहेर पडलो.
ई वरडू नकस, वरडू नकस.
हो. माझ्या बायकोला एकूण एक आहे मी.
उतर की, नाही तर ढकलून देईन.
मरतय आता, मरतय मरतय.
हे काशा, खाली उतरल्यावर मागल्या बाजून पंचायतीच्या कचेरीत जायचं.
हा अहो पण ह्या कपड्यात?
त्याला का होतंय?
अहो घराला जाऊन कापड बदलतो.
नग नग, आपल्याकडे येळ नाही. थांब मी येते.
हा बरोबर, तुम्ही सावकाश उतरा. होय.
कारभारी इथं? ओ कारभारी, इथं काय करताय?
तू आणि इथं काय करतेस? तुला आतमध्ये जाता यायचं नाही.
का?
मी पाऱ्यावर आहे,
कुणाच्या पाऱ्यावर आहात?
तुला सांगता यायचं नाही. तू विरुद्ध पार्टीची आहेस, मुकाट्यानं चालायला लागित ना.
जाते मी, पर विचारायला आले होते तुम्ही भाकर खायला घरी येणार का इथंच आणू?
द्रुपदे, तू निवडून आलीस तरी
हम्म म्हणून काय झालं? बायकोच आहे मी तुमची. अव बायकोची जी जी कामं आहेत ती मी समधी करणारच.
वा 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 द्रुपदे, यासाठी तुझ्यावरून जीव ववाळून टाकावा असं वाटतो.
इथं ना घरी आल्यावर टाका.
बर,
पण तुम्ही इथंच थांबा. हा, मी भाकर घेऊन लगोलग इथे येते.
हा, कुणाला सांगू नकस, लय जोखमीचं काम आहे पाऱ्यावर.
हा हम्म हम्म वरती कुणी हाय? मग इथंच थांबा. हा
वा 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 वा, माझी दुर्पती लय चांगली आहे.
आता फक्त दोन मिनिटं राहिली आहेत, ती पूर्ण झाली की आपण मतदानाला सुरुवात करायची.
काशा,
व्हायचं का व्हायचं का?
अरे काय झालं?
अहो काय झालं काय, माझा अवतार बघा मग सांगतो. ए शिरप्या इकडे हे बघ, माझ्या घरला जायचं आणि कापड आणायची माझी.
अरे पण धुरपदा कुठं आहे?
हाय.
तुम्ही आज उघड सगळं काम खोळंबलं.
काय रे, कशा पाहिजे तुझी ही अवस्था?
विरोध पार्टीने केली. हा.
अहो साहेब, साहेबरावाच्या पार्टीने आम्हा दोघांनी पळविलं.
होय का? मग
या गोष्टीत मला काही इंटरेस्ट नाही. आपण आलायत ना, आपण आता मतदानाला सुरुवात करूया.
करूया, करूया.
मग घ्या की मतदान.
चला बसा
बस गेलो लवकर.
आणि शांत व्हा सगळे.
काशा बस.
आणि चला बसून घ्या.
बसलो का बसू?
ए तुक्या, आयला थोबाड फोडलं पाहिजे तुझं.
हो. काय? काय?
पारा करतोय का झोपा काढतोय?
पारा करतोय कडक, मुंगीला पण जायला जागा नाही.
मुंगी लेका तुझी अख्खी बायको पळाली.
हा. पळाली? बरं झालं सुटलो.
आज तसं नाही रे, तुला सोडून नाही पळाली, इथनं पळाली.
हं? पळाली? हा, पळाल कशी? इथून चालत चालत गेली, मला सांगून गेली ना ती.
चालत गेली नाही, जाताना तुझं चांगलं नाक कापून गेली.
हं? हं?
अरे तिला इथं कोंडून ठेवली होती की रे.
अरे तुझ्या आईला. पण मला बोलली कशी नाही ती? पण मला कोणी सुद्धा सांगितलेलं नाही की आत कोंडलेल्या मेंबरामध्ये माझी बायको आहे म्हणून.
असं नाही, लय शान आहेस, लय झाला तुझा पारा.
हं?
आता चला, तिथं सरपंचाच्या निवडणुकीत काय बोंब झाली आहे कुणाला माहिती. चला.
पण मला बोलली कशी नाही ती की मी पळून जाते म्हणून?
आयला.
अरे या टायमाला गणपतीची मिरवणूक कशी काय निघाली?
काय ना, आपल्या गावात सगळं नवं नवं काय व्हायला लागलंय. चल बघूया.
संघटनेचा. संघटनेचा.